एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाला, त्या अगोदर सुद्धा शेतकऱ्यांची परिस्थिती ही दयनीय होती आणि आज सुद्धा शेतकरी सधन आहे. अनेक राजकारणी येऊन गेले, अनेक पक्षांची सत्ता येऊन गेली, राजकारणी दणकट झाले, सत्ताधारी मोठे झाले, मात्र कष्टकरी अन्नदाता शेतकरी त्यावेळेस सुद्धा कर्जात होता आणि आजही तो कर्जातच आहे. आम्हाला चोवीस तास वीज आणि पाणी द्या, आम्ही स्वतः कर्जमुक्त होऊ, त्याकरिता आम्ही सक्षम आहोत. घाम गाळून पैसा कमावू आणि सातबारा कोरा करू. याच दृष्टिकोनातून मेहकर तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याने ऊसाची पेरणी केली.
जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील अ, एक शेतकरी आहेत ज्ञानेश्वर धोंडगे, यांनी आपल्या शेतामध्ये ऊस पेरला आणि तो ऊस थेट ग्राहकांपर्यंत त्याचा जो रस आहे तो पोहोचवण्याकरता एक एक ते त्यांच्या शेतामध्येच रसवंती टाकलेली आहे आणि त्या रसवंतीचं नाव सात बारा ठेवलेलं आहे. आम्ही जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांनी हे सांगितलं की शेतकऱ्याचा सात बारा हा कोरा व्हावा आणि शेतकरी हा कर्जमुक्त व्हावा या उद्देशाने मी या रसवंतीचं नाव सात बारा ठेवलेलं आहे.
परंतु कारखानदार आणि ठेकेदार हे लोक पैसे देण्यास उशीर करतात आणि माल सुद्धा उशिरा नेतात, म्हणून या सर्वांना धोबी पछाड देत या शेतकऱ्याने चक्क आपल्या शेतामध्येच रसवंतीचा व्यवसाय सुरू करून या रसवंतीचे नाव सातबारा असे ठेवले. हे नाव बघितल्यानंतर विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी त्या रसवंती धारकाशी चर्चा केली. पहा तो काय म्हणतो, कसा होईल शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
मी इथं गुरुवारपासून बारा तारखेपासून रसवंती चालू केली. तर रसवंती चालू करण्याचा उद्देश एकच आहे की बुवा जेणेकरून रोजगार आपण जसं दुसरीकडे न जाता स्वतःच आपण रोजगार निर्मिती करू, आपल्यापासून दुसऱ्याला चालना मिळेल हे हेतू हेतूने मी ही र सात रसवंती चालू केली. आणि <clears throat> सातबारा नाव ठेवण्याचं कारण फक्त एकच आहे की बुवा आपण जे सातबाऱ्यावर लोन घेतो, कर्ज घेतो, ते सातबाऱ्यावर आपण नुसतं लोनच घेतो, त्याच्यापासून आपण उत्पन्न काढण्याचे प्रयत्न करत नाही. शेतीच्या मार शेतीतून निघणारं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न भरपूर निघू शकते. करणारा जर व्यक्ती असला तर शंभर टक्के सातबाऱ्यातून आपल्याला शंभर टक्के उत्पन्न मिळू शकते. मी माझ्या रसवंती चालू करण्याचा एकच उद्देश आहे की बुवा जेणेकरून आपला ऊस कारखाना कारखानदारीत जास्त कास्तकाराची पिळवणूक होती, त्यामुळं मी हा निर्णय घेतलेला आहे. ते मुकरदम लोकांना असतील, समजा कोणते बी कामगार लोक असतील, त्यांना पैसे देणं लागतात, ते पैसे वाचवण्यासाठी मी हा प्रयत्न केला की जेणेकरून आपला ऊस आपण पिकू आणि स्वतःच रसवंतीच्या मार्गाने समजा त्याला उत्पन्न मिळेल, कुठं न्यायचं काम पडणार नाही, आपण स्वतःच त्याच्यापासून उत्पन्न काढून चांगल्या प्रकारे प्रॉफिट मिळेल या उद्देशानं मी हा व्यवसाय चालू केला.
सहज म्हणून आता गावी आलेलो भेट द्यायला आईवडिलांना, तर सहज असं फिरताना दिसलं मला की ते एक रसवंती आहे आणि त्यांचं नाव दिसलं सात बारा आणि योगायोगाने माझी जन्मतारीख पण सात बारा, तर त्यामुळे म्हटलं चल आपण इथे बसून रस घेऊया. मित्राला आनंद मिळाला आहे आणि खूप चांगलं वाटतं की एक शेतकरी जो आहे जो आपल्या रसवंतीचं नाव सातबारा याच्यावर ठेवतो, प्लस त्यांना तो अर्थ कळाला सातबाराचा की फक्त आपण काही त्यामधून घेणं नाही तर काही देणंसुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. तर खूप बरं वाटलं आहे आणि धन्यवाद साहेब, खूप बरं आनंद वाटला.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.